शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहे बारामतीच्या कृषिक या कृषी प्रदर्शनामध्ये आणि या ठिकाणी भव्य सारे डेमो प्लॉट आपल्याला बघायला मिळतात. कंपन्यांचे विविध डेमो तर हे बघायला मिळतात. जी पिकं आहेत तर ही कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल आणि भरघोस उत्पादन मिळवता येईल. तर खास एक आकर्षण मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे, तर ते म्हणजे ऑर्डर शीट्स. तर ह्या ऑर्डर शीट्समध्ये आहे तरी काय, तर आपण आज पाहणार आहोत ज्या भाजीपाला, वेलवर्गीय, तरकारी जी पिकं आहेत ना, तर ती तुमच्यासमोर पाहणार आहोत. तर आपल्याला यामध्ये कारला असेल, दोडका असेल, यासारख्या विविध पिकं आहेत तर ही बघायला मिळणार आहे. आणि ही पिकं लावून आपण कमी दिवसामध्ये कशा पद्धतीने मालामाल होऊ, तर हे देखील यामध्ये सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय बघायला मिळतंय तर ते म्हणजे महेश. जर हे कारलं आहे तर हे आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. आणि विशेष म्हणजे ह्या महेश कारल्याची तुम्हाला खासियत सांगायची झाली तर हे चुहा सेगमेंट मधलं हे कारलं आहे, म्हणजे छोट्या साईज मधलं हे कारलं आहे. विशेष म्हणजे याची अजून खासियत तुम्हाला सांगायची झाली तर फळाची लांबी बारा ते चौदा सेंटीमीटर यामध्ये बघायला मिळतं. दूरच्या वाहतुकीसाठी देखील उत्तम आहे. आणि विशेष म्हणजे बावन्न ते पंचावन्न दिवसामध्ये चालू होणारं हे कारलं आहे, त्यामुळे याची आपण लागवड करणं ही तितकीच महत्त्वाची ठरत असते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे ऑर्डर सीड्सच ह्या प्रदर्शनामध्ये बघायला मिळालं आहे दुसरं एक कारलं, तर ते म्हणजे कार्तिक कारलं आहे. तर पन्नास ते साठ दिवसामध्ये चालू होणारं हे कारलं का आहे. त्याचबरोबर एका फळाचं जे वजन आहे तर ते शंभर ते एकशे वीस ग्रॅम याप्रमाणे आपल्याला बघायला मिळतं. वेलवर्गीय तारकाठी मांडव यामध्ये करावा लागतो. आणि विशेष म्हणजे फळाची लांबी वीस ते सव्वीस सेंटीमीटर लांब असल्यामुळं हे जबरदस्त असं हे कारलं आहे. तर तुम्ही तर हे पाहू शकता, अशा पद्धतीचे हे कारलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना लांबची वाहतूक करायची आहे तर त्यांच्यासाठी परवडणारं असं हे ऑर्डर सीड्स कार्तिक हे कारलं आहे. त्यानंतर आता आपल्याला भरपूर सारे विविध यामध्ये जी वेलवर्गीय पिकं आहेत तर ही बघायला मिळतात. पण खास करून आपण जर पाहिलं तर हे कारले अशा पद्धतीने आपल्याला इथं लागलेली बघायला मिळालेली आहे. आणि ह्या दोन्हीपैकी कोणत्याही कारल्याची आपण लागवड करणं गरजेचं आहे, महेश असेल आणि कार्तिक असेल. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेलवर्गीय पिकांमध्ये आपण आधी कारलं पीक पाहिलं, आता पाहणार आहोत काकडी पीक. तर काकडी पीक समजून घेत असताना आपल्याला आकाश ही काकडी आहे आणि वर्षा या दोन काकड्या यामध्ये बघायला मिळतात. मग कशा, तर लक्षात घ्या, सफेद काकडी आणि हिरवी काकडी यामध्ये आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. सफेद काकडी तुम्हाला सांगायची झाली तर ही अशा पद्धतीने आपण सफेद काकडी तर ही करू शकतो. आणि तुम्हाला हिरवी काकडी जर सांगायची झाली तर हिरवी काकडीमध्ये आपण अशा पद्धतीमध्ये फळ आपल्याला आलेलं बघायला मिळतं. तर ह्या आहेत वर्षा आणि आकाश ह्या दोन ऑर्डर सीडच्या काकडी यामध्ये आपल्याला डेमो यामध्ये बघायला मिळालेल्या आहेत. विशेष म्हणजे यामध्ये आपल्याला दोनशे ते अडीचशे ग्रॅमचं फळ बघायला मिळतं जे वर्षाचं असेल, आणि आकाशचं बघायला गेलं तर आपल्याला दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत बघायला मिळतं. आणि विशेष म्हणजे कमी कालावधीमध्ये आतापर्यंत आपण पंचेचाळीस दिवस पाहिले असतील, पण आता आपल्याला अडतीस ते चाळीस दिवसामध्ये चालू होणाऱ्या या दोन जबरदस्त ऑर्डर सीडच्या काकड्यांच्या व्हरायट्या यामध्ये बघायला मिळालेल्या आहे. आता आपण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना कमी दिवसामध्ये अजून एक वेलवर्गीय पीक पाहायचं असतं आणि करायचं असतं, तर ते म्हणजे दोडका पीक. तर दोडका या पिकाची आता आपण माहिती जाणून घेऊया. आता दोडक्याचे तुम्हाला जर सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, तर इथं वैभव आणि शरद हे दोन दोडके यामध्ये बघायला मिळतात आपल्याला. आता याचं खास काला याचा जर तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं झालं तर मार्केटमध्ये जास्त प्रमाणे चालणारा हा दोडका आहे. मग हे दोन काकडे, हे दोन जे दोडके आहेत तर ते शरद आणि वैभव हे दोडके तर याची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. कमी दिवसामध्ये मिनिमम पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये येणारे दोन्ही दोडके आपल्याला यामध्ये बघायला मिळालेले आहे. आता तुम्हाला जर सांगायचं झालं तर तारकाठी मांडव आपण केलेला आहे आणि विशेष म्हणजे जेवढी फळं आहेत तर तेवढीच फुलं फलधारणा यामध्ये लागलेली आपल्याला बघायला मिळतात. प्रत्येक दोडके पाहू शकता अशा पद्धतीने लांब दोडका आहे आणि मार्केटमध्ये जास्त प्रमाणे चालणारा हा वैभव असा दोडका आहे. आता हा जो काही शरद दोडका आहे तर हा अशा पद्धतीने आहे, पाहू शकताय. काय आहे की पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये आपल्याला जर भरघोस उत्पादन घ्यायचं आहे तर दोडक्या या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे आणि मार्केटमध्ये जा जाऊन आपल्याला भरघोस पैसे पण झालेले पाहिजे. त्यामुळं ऑर्डर शीटच्या या शरद आणि वैभव या दोडक्यांची आपल्याला लागवड करणं तितकंच महत्त्वाचे ठरते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आला असाल तर ऑर्डर शीटच्या स्टॉलला अवश्य व्हिजिट द्यायची आहे आणि इथं येऊनच ठरवायचं आहे आणि तुमच्या पिका तुमच्या शेतामध्ये या पिकाची लागवड करायची आहे. धन्यवाद.